आणि अहमदाबादमधली ही विमान दुर्घटना संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी, कारण एअर इंडियाचं बोईंग 787 ड्रीम लायनर हे विमान अहमदाबाद विमानतळावरनं टेक ऑफ करताच पुढच्या काही मिनिटात कोसळलंय. विमानतळाच्या धावपट्टीजवळच मेघानी नगर भागामध्ये हे विमान रहिवाशी भागात कोसळलेलं आहे आणि मोठी दुर्घटना घडली आहे. ही दृश्य पुरेशी आहेत या अपघाताची तीव्रता किती मोठी आहे, या स्फोटाची तीव्रता किती मोठी आहे हे सांगणारी. विमानातल्या प्रवासीयांचं अद्याप माहिती नाहीये, मात्र ज्या भागामध्ये हे विमान कोसळलं तिथले स्थानिक नागरिक सुद्धा या अपघातामध्ये होरपळल्याची भीती आहे. हा विमान अपघात नेमका कसा झाला, यासाठी कोण कारणीभूत आहे, कोणकोणती कारणं असू शकतात, हे सगळं काही अद्याप त्याबाबत कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. किती नागरिकांचा मृत्यू झालाय, किती जण जखमी झालेले आहेत, कुणाला वाचवण्यात यश आलंय का, याबाबतही अधिकृत माहिती आपल्यापर्यंत आलेली नाहीये. सध्या बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. एनडीआरएफचे 90हून अधिक जवान या ठिकाणी अविरत झटतायत. त्याचबरोबर इथल्या स्थानिक प्रशासन यंत्रणा, अग्निशमन दल, महापालिका, पोलीस यांचे सुद्धा कर्मचारी या ठिकाणी बचाव कार्यामध्ये लागलेले आहेत. 242 जणांना घेऊन ह्या विमानाने उड्डाण केलं होतं, ज्यापैकी 232 हे प्रवासी होते. त्यामधले 230 प्रौढ प्रवासी होते, तर 2 लहान मुलांचा यामध्ये समावेश होता. आणि नेमका हा विमान अपघात कशामुळे घडला असावा याबाबत आता अनेक अंदाज बांधले जात आहेत. तर याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत वायुदलातले निवृत्त अधिकारी ग्रुप कॅप्टन प्रवीर पुरोहित आहेत. पुरोहित सर, आपण ही दुर्घटना बघितलेली आहे. खरं तर हादरवून टाकणारी घटना आहे की असं काहीतरी होऊ शकतं आणि तेही आपल्या डोळ्यात देखत. किती गंभीर आहे हे आणि नेमकी कारणं काय असू शकतात यामागे?
नमस्कार. आता <clears throat> वायू यातायात हा अपघात झालेला हा खूप एक दुर्दैवी अपघात आहे आणि याची कारणं अनेक असू शकतात.
हो.
<clears throat> आत्ता या क्षणी त्याचं कारण एक्झॅक्टली काय असेल हे सांगणं फार कठीण आहे, कारण ह्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल.
हम्म.
परंतु सर्वसाधारण हवाई अपघात होतात त्याची कारणं असतात की एक टेक्निकल फॉल्ट असू शकेल, टेक्निकल डिफेक्ट झाला असेल, इंजिनमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल किंवा इंजिन हे फेल झालं असेल, अथवा पक्षी जर इंजिनमध्ये गेले, <clears throat> आपण बघतो की काही काही विमानतळाच्या इथं पक्ष्यांचा हे खूप असतो, तर ते जर गेले तर त्याच्यात इंजिन परत त्याचं फेल होऊ शकतं आणि त्या कारणाने सुद्धा अशा या अगदी क्रिटिकल फेजला जिथं टेक ऑफ आणि लँडिंग असतं तिथं अशा दुर्घटना घडण्याची शक्यता असते.
हम्म. हो. बर. हो. हो. बर.
आता <clears throat> कारणं बघितली तर कारणांसाठी इन्व्हेस्टिगेशन जे लागतं त्याच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं जे विमानात कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असतं ते, नंतर फ्लाईट डेटा रेकॉर्डर जे की सगळ्या पॅरामीटर्स जे असतात आपल्या विमानाच्या ते रेकॉर्ड करतं, आणि ATCमध्ये वायू यातायात नियंत्रण कक्षेमध्ये एक टेप रेकॉर्डर असतं ज्याच्यात सर्व म्हणजे पायलट्स आणि एअर ट्रॅफिक कंट्रोल यांच्यात जे संभाषण चालतं त्याचं रेकॉर्डिंग असतं.
हो. हो.
हे सगळं याचा सगळ्याचा तपास झाल्यावर काहीतरी निष्पन्न कदाचित येऊ शकेल याचं. पण 3-4 कारणं ही अशी असतात. इंजिनमध्ये उदाहरणार्थ कंप्रेसर स्टॉल होऊ शकतो की हवा आणि इंधन याचं जे मिक्सचर असतं ते एका ठराविक प्रमाणात इंजिनमध्ये जावं लागतं.
बर.
तर ते जर त्याच्यात जर समजा ते प्रमाण म्हणजे त्याच्यात समजा काही इम्बॅलन्स झाला तर कंप्रेसर स्टॉल होऊ शकतो. दुसरं कारण आहे एक इंजिन सर्ज, ज्याच्यामध्ये की जास्त इंधन जातं आणि हव्याचा प्रमाण कमी होतं, ज्या प्रत्येक इंजिनला त्याचे पॅरामीटर्स दिलेले असतात त्याप्रमाणे. सो हे सुद्धा कारणीभूत असू शकतात काही काही अपघातांना.
बर, आता या क्षणी म्हणजे आता मी त्यातली एक्सपर्ट नाहीये, पण आपल्या जे डोळ्यांना दिसतं त्यावरनं हे प्रश्न उपस्थित होत आहेत. हे विमान ज्या वेळेला त्याची ऑल्टिट्यूड कमी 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 होत जाते त्यावेळेला त्याचे जे लँडिंग गिअर्स आहेत ते ओपन आहेत. म्हणजे इथे लँडिंगची तयारी त्या पायलटने केलेली असावी किंवा ते विमान त्याच्या ट्रॅजेक्टरीमध्ये सेट होण्यापूर्वीच हा अपघात घडलेला असावा. तुमचा अनुभव काय सांगतो?
आता जेव्हा आपण टेक ऑफ करतो तर प्रत्येक विमानाला वेगवेगळ्या विमानांच्या त्यांच्या फ्लाईट मॅन्युअलमध्ये दिलेल्या उंचीला लँडिंग गिअर तो आत घेतात. तर आता या ठिकाणी कसं आहे की ती उंची त्याला जोपर्यंत प्राप्त नाही झाली त्या विमानाला तोपर्यंत तो लँडिंग गिअर आत घेणार नाही.
हां, खरंय.
किंवा <clears throat> समजा काही म्हणजे टेक ऑफ करता करता तुम्ही रनवे जस्ट सोडलाय, हवेत विमान आलंय आणि काही तांत्रिक बिघाड झाला असेल तर त्या पायलटचं लक्ष त्या बिघाडीकडे जातं आणि लँडिंग गिअर जरी एक काही सेकंदानंतर जे वेळ आली त्याच्यानंतर जरी केलं वर तरी काही तसा फरक पडत नाही. पण या क्षणी आता काय एक्झॅक्टली झालंय किंवा का ते लँडिंग गिअर ज्या स्थितीत होतं ते आहे हे सांगणं, जसं मी म्हणलं की ते पॅरामीटर्स बघितल्यावरच आपल्याला कोरिलेट करता येतं, स्पीड बरोबर होती काय होतं, किंवा जो एक व्हिडिओ दिसतोय त्याप्रमाणे तरी असं वाटतं की त्याला लॉस ऑफ पॉवर झाला असावा, कारण ते असं खाली खाली जाते, इन्स्टेड ऑफ वर जायच्या ऐवजी ते खाली चाललंय. सो त्याचा अर्थ की काहीतरी त्याच्या पॉवरमध्ये काहीतरी कमतरता आली आहे. आता ती का आली आहे, कशामुळे आली आहे, हे सगळं मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे.
बर.
पण प्राथमिकदृष्ट्या जे आपण जो एक दोन व्हिडिओ जे येत आहेत त्याच्यावरनं तरी असं दिसून येते की काहीतरी लॉस ऑफ पॉवर झालेला आहे त्या
बर सर, यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे, तो म्हणजे बोईंग 787 ड्रीमलायनर या विमानाचे इश्यूज हे 2013 पासून सुरू आहेत. जगभरात अनेक ठिकाणी ही विमानं ग्राउंड करण्यात आलेली होती. अगदी 2024 मधली ऑस्ट्रेलियामधली जी घटना होती ज्यामध्ये बोईंग 787ने विमानामध्ये हवेमध्ये ऑटो डाईव्ह केलेलं होतं, ऑटो पायलटवरनं स्विच ओव्हर झाल्यामुळे. तर अशा काही टेक्निकल प्रॉब्लेम्स या ड्रीमलायनर सोबत होत होत्या, त्यातलाच हा काही भाग असू शकतो.
तसं बघितलं तर आपण सेफ्टी रेकॉर्ड बघितलं तर, सुरक्षा रेकॉर्ड बघितलं तर 787 ड्रीमलायनरचं रेकॉर्ड चांगलं आहे.
बर.
जे प्रॉब्लेम होत होते ते 737 मॅक्स या एका मॉडेलमध्ये होत होते. आता जे मध्यंतरी बरेच झाले होते, मग ते ग्राउंडेड झाले होते. पण 787मध्ये एअर इंडियाकडे सुद्धा 787 ड्रीमलायनर हे अनेक वर्ष, म्हणजे 10 वर्षाच्या वर आहेत.
हो, हे विमान तर 11 वर्षाचं होतं.
माझ्या माहितीप्रमाणे साधारण 13 साली तर होतच, 12-13 साली. हां, तर ह्यांचं सेफ्टी रेकॉर्ड तसं चांगलं आहे. म्हणजे आपल्या इंडियन सिव्हिल एव्हिएशनमध्ये जे एअर इंडियाकडे त्यांचं त्याच्यात काही असे आणि मायनर जे काही काही इन्सिडेंट्स होतात ते होत असतात, कारण शेवटी एव्हिएशन आहे, त्याच्यामुळे काहीतरी काहीतरी हे होतात. पण ओव्हरऑल आपण बघितलं तर ह्याचं सेफ्टी रेकॉर्ड काही वाईट नाही, इनफॅक्ट चांगलंच आहे. आणि आता कसं असतं की जे आता तुम्ही ऑस्ट्रेलियाचं जे म्हणाला उदाहरण दिलं, आता ते का होतं, कशामुळे होतं, त्याच्या कारणं वेगळी असतात. ते एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशनमध्ये येतं आणि त्याचा रिपोर्ट जो असतो तो खूप खोलात जाऊन केलेला असतो, तज्ज्ञांनी त्याच्यावर भरपूर विचार करून केलेला असतो आणि सायंटिफिक दृष्टीने त्याचा एक अहवाल तयार करण्यात येतो. सो आपल्याला तो माहीत नसल्या कारणाने, म्हणजे पूर्ण रिपोर्ट माहीत नसल्या कारणाने <clears throat> हे सांगणं कितपत म्हणजे योग्य आहे की किंवा असा त्याचा निष्पन्न काढणं की ह्याचं सेफ्टी रेकॉर्ड खराब आहे, हे मला वाटतं इतकं योग्य नाही आहे या स्टेजला तरी.
बर
पण ओव्हरऑल बघितलं तर त्याचा सेफ्टी रेकॉर्ड is बरं आहे, म्हणजे काही त्याच्यात प्रॉब्लेम नसावा असा तसा, म्हणजे सेफ्टी रेकॉर्डमध्ये तरी नाही आहे.
बर.
आता ह्या केसमध्ये काय झालंय ते बघावं लागेल.
आपण बोलत होतो की ज्या पद्धतीची पायलट्सना ट्रेनिंग असते की दोन्ही इंजिन फेल झाले तरी सुद्धा 3 पॉईंट लँडिंग करता यावं अशा पद्धतीची ट्रेनिंग त्यांना असते. हे जे विमान आहे पर्टिक्युलरली हे अहमदाबादमध्ये त्याचं फ्युएल पूर्ण झालेलं होतं, म्हणजे विमान फुल भरलेलं होतं, प्रवासी आणि क्रू मेंबर मिळून विमान फुल होतं, कार्गो फुल होतं, फ्युअल फुल होतं, म्हणजे एक हेवी एअरक्राफ्ट होतं ते, खूप अतिशय जड असं एअरक्राफ्ट होतं. एकतर अशा एअरक्राफ्टला हवेमध्ये गाईड करणं, त्याचा टेक ऑफ करणं हे किती अवघड असतं आणि अशी काही दुर्घटना घडली तर इतकं पूर्ण भरलेलं विमान हे 3 पॉईंट लँडिंग अशा सिच्युएशनमध्ये करणं हे किती मोठं आव्हान असू शकतं.
आता याच्यात एक गोष्ट मी म्हणजे सांगू इच्छितो की ट्रेनिंग दिलं असतं ते सिम्युलेटरवर दिलं असतं आणि त्याच्यात कसं असतं की समजा हे या विमानात, समजा कुठल्याही विमानात समजा दोन इंजिन असले तर दोन इंजिन फेल होणं हे एक खूप कमी त्याची प्रोबॅबिलिटी असते.
खरंय. खरंय.
परंतु झालं तर कसं असतं की ते जे लँडिंग तुम्ही म्हणताय त्याला मग अशा वेळा त्या विमानाला ग्लाइड करावं लागतं, म्हणजे आपलं ग्लायडर असतं ना त्याच्यासारखं जावं लागतं.
हो.
पण ह्याच्यात काय असतं, एक ग्लाइड रेशिओ नावाची गोष्ट असते. ती ग्लाइड रेशिओ जो असतो या मोठ्या विमानांचा ग्लाइड रेशिओ इतका म्हणजे रेशिओ तो कमी असतो, तर तो रेशिओ जो जास्त असला तर त्याला पुढे ग्लाइड करून जाता येतं.
बर.
परंतु या गोष्टीमध्ये काय झालंय की त्याच्याकडे उंची नव्हती, या विमानाकडे उंची फार कमी होती आणि तापमान, ऑल अप वेट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे त्याचं वजन, त्या विमानाचं सगळं वजन आणि म्हणजे काय आपल्या समोरनी हवा कशी होती त्याप्रमाणे त्याचं टेक ऑफ परफॉर्मन्स हा अवलंबून असतो.
हो. हं. हं.
तर आता या गोष्टीमध्ये या केसमध्ये काय झालेलं आहे की टेक ऑफ आणि लँडिंग जसं कुठल्याही पायलट will म्हणेल की हे सर्वात क्रिटिकल फेज असतात फ्लाईंगचे.
हं.
तर त्या फेजमध्ये काय असतं, तुम्हाला रिॲक्शनची वेळ अतिशय कमी असते आणि त्या वेळा उंची नसते आणि तुम्हाला तेव्हा जर क्रिटिकल काही आपत्कालीन स्थिती आली तर तेव्हा वेळ आपल्याकडे नसतो आणि उंची नसते.
हं. हं.
त्यामुळे ह्या केसमध्ये जे 3 पॉईंट लँडिंग जे तुम्ही म्हणताय ते अतिशय अवघड असतं आणि ट्रेनिंग असतं ते सिम्युलेटरमध्ये असतं, त्याच्या कंडिशन्स वेगळ्या असतात.
हं.
त्यामुळे मी असं माझं म्हणजे मी असं मानतो की या गोष्टीमध्ये 3 पॉईंट लँडिंग करणं हे अतिशय अवघड होतं, म्हणजे ऑलमोस्ट इम्प्रॉबेबल असं होतं.
हं.
प्लस आपण आता बघतोय की ते विमान जे क्रॅश झाले ते एका बिल्डिंगवर झालेले आहे, त्याच्यामुळे तिथं कसं आहे की तिथं ना ग्राउंड होतं ना काही त्याला ओपन मोकळी जागा होती ते करायला.
हं. हो, हो. खरंय.
सो ह्या केसमध्ये तर असं आहे की ते म्हणजे अशक्य असण्यासारखंच आहे.
हं. हे ज्या ठिकाणी त्याची ऑल्टिट्यूड कमी होत जाते, ज्या ठिकाणी ते विमान कोसळत आहे, आपण बघितलं तर त्या विमानाचं नोज वरच्या दिशेने होतं, विमानाचा पुढचा भाग कॉकपिट हा वरच्या दिशेने होता. नॉर्मली असंच असतं की पायलट्सचे तिथे बरेचसे सर्व्हायव्हलचे प्रयत्न अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सुरू होते, त्याची ही साईन म्हणायची.
आता टेक ऑफ करताना कसं असतं, नाक वर असतं, म्हणजे नोज अप आपण म्हणतो ज्याला आमच्या एव्हिएशन लँग्वेजमध्ये नोज अप ॲटिट्यूड असं म्हणतात, ते होतं.
हो, हो. हम्म.
आणि तेव्हा कसं असतं की पॉवर जे त्यांनी जरी म्हणजे फुल पॉवरवर टेक ऑफ जरी केला असला तरी स्पीड जे म्हणजे वेग असतो विमानाचा तो हळूहळू वाढत असतो आणि चढायला त्याचा एक पर्टिक्युलर एक स्पीड दिलेला असतो त्या प्रत्येक विमानाच्या मॅन्युअलमध्ये, त्याप्रमाणे ते जातात.
हो. हम्म.
तेव्हा जर समजा पॉवर त्याची गेली, एखाद्या इंजिनमध्ये प्रॉब्लेम झाला किंवा लॉस ऑफ पॉवर झाला तर त्याला ती लिफ्ट ज्याला आपण म्हणतो म्हणजे एव्हिएशन लँग्वेजमध्ये ती लिफ्ट मेंटेन करता येत नाही आणि मग ते खाली जातं.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेव्हा ती जी नोज ॲटिट्यूड असती ती त्या क्षणी तशीच असती आणि ती खाली करायला जरी गेला पायलट तरी त्याला वेळ आणि उंची ही नसती.
हम्म.
त्यामुळे ह्या केसमध्ये कसं आहे, त्याला काही क्षण फक्त मिळाले होते, फ्यू सेकंड्स आपण ज्याला म्हणतो ते त्याला पायलटला मिळाले असावेत.
हो. हम्म.
कारण त्याच्यात म्हणजे जे काय ॲक्शन्स घेतले असतील ते आता आपल्याला माहीत नाही, पण मला एवढी खात्री आहे की त्यांनी ॲक्शन्स तर जसं ट्रेनिंगप्रमाणे आणि जे घ्यायला पाहिजे ते तर घेतले असतील.
हम्म.
पण आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या पायलटकडे या सिच्युएशनमध्ये वेळच नव्हता. म्हणजे किती तुम्ही बघितलं त्या वर जाते आणि एकदम खाली आले आणि किती सेकंद म्हणजे आपण बघता बघता ते विमान कोसळलेलं आहे.
हो.
सो ही एक म्हणजे गोष्ट आहे ती लक्षात ठेवली पाहिजे आपल्याला.
हम्म. हम्म. कुठलंही विमान टेक ऑफ करायच्या आधी त्याच्या पूर्णपणे चेक होत असतो. टेक्निकल चेक्स असतात, इतर सर्व गोष्टी आणि अगदी बारीक सारीक गोष्टी तपासल्या जातात. या केसमध्ये विमानाने टेक ऑफ घेतल्यानंतर अवघ्या मिनिटभरात मला वाटतं मेडेचा सिग्नल त्या पायलटनी दिलेला होता. काही चूक राहिली असू शकते की अशा अनप्रेसिडेंटेड काहीही टेक्निकल एरर्स या ठिकाणी येऊ शकतात?
नाही, आता कसं आहे की प्रत्येक विमान जेव्हा टेक ऑफ करतं ते म्हणजे टेक ऑफच्या आधी त्याचं चेक्स होतात आणि मला अशी खात्री आहे की कोणी उगाचच चेक्स करणार नाही असं होणार नाही, ते चेक्स करतील.
हो, खरंय. हो.
परंतु शेवटी काय ते मशीन आहे, तांत्रिक बिघाड त्याच्यात होऊ शकतात. आपण किती जरी काळजी घेतली तरी त्याच्यात तो एक जोखीमचा असतोच.
हम्म.
आणि आपण बघतो की आपण गाडी जरी किती जरी आपण वाहन चालवताना केली काहीतरी होऊ शकतं.
हम्म. हम्म.
सो माझं असं मत आहे की ह्याच्यात चेक्स तर झाले असणार, कारण त्याच्याशिवाय आणि एक प्रॉपर प्रोसिजर असतं, म्हणजे सर्टिफाय करावं लागतं की ते इंजिनियर्स टेक्निशियन्सनी चेक केले, पायलटचे चेक्स असतात, नंतर सिस्टम चेक्स असतात, जेव्हा पायलट्स विमानात जातात तेव्हा ते सगळे चेकलिस्ट करतात.
हम्म. हम्म.
आणि हे आपण हे जे विमान आहे ते आधुनिक विमान आहे, म्हणजे त्याच्यात फ्लाय बाय वायर आहे, कम्प्युटर बेस्ड सिस्टम्स आहे, त्याच्यामुळे ते काही फॉल्ट असलं तर ते दाखवेल आणि काही फॉल्ट असला तर त्याच्या सकट कोणी टेक ऑफ करेल हे मला म्हणजे हे अवघड वाटतं पचायला, कारण काय शेवटी पायलटचं सुद्धा माहिती आहे की सगळ्यांचे जीव त्यांच्या हातात आहे.
हम्म. अगदी खरंय.
सो पण परंतु जसं 1 in a million chance ज्याला म्हणतात तसं काहीतरी तांत्रिक बिघाड होऊ शकतो आणि आपल्याला सगळ्या या रिपोर्टचा जे जे काय होईल त्याचा तपशील येईल, त्याची वाट बघावी लागेल की एक्झॅक्टली काय झालंय, कशामुळे झालं.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण हे सुद्धा एक लक्षात ठेवलं पाहिजे की कुठल्याही विमान अपघातामध्ये पायलट हा जो असतो हा एक शेवटचा त्याच्यातला पूर्ण त्या चेनमधला शेवटचा पेहलू असतो.
हो.
कारण काय काय त्याच्या आधी घडलेलं आहे, कशामुळे ते झालंय. आणि म्हणजे मी एक आपल्या सगळ्या जे लोक बघतायत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की एक स्विस चीज मॉडेल म्हणून एक गोष्ट असते.
हम्म.
तर ते गुगल केलं तर कळेल ते स्विस चीज मॉडेल काय, आता वेळ अभावी मी ते सांगत नाही. परंतु काही काही गोष्टी ज्या म्हणजे चुका घडतात किंवा काही काही अशा मिस्टेक्स होतात त्या सिक्वेन्समध्ये आल्या तर कसं एक अपघात डिझास्टर होऊ शकतं ते सुद्धा.
हम्म.
आता हे सगळं जेव्हा आपल्याला ह्याचा इन्व्हेस्टिगेशन होईल त्याच्यानंतरच हे कळेल.
हम्म.
परंतु तुमचा जो प्रश्न होता की असं इतकं सगळं चेक केल्यावर सुद्धा काही होऊ शकतं का, पॉसिबिलिटी आहे, ती शक्यता आहे, ती नाकारता येत नाही.
हम्म. वातावरण सध्या म्हणजे टेक ऑफ घेतानाचं वातावरण हे किती त्याच्यावरती फरक पडणार असं, म्हणजे आपण जर बघितलं तर ज्यावेळेला टेक ऑफ होता त्यावेळेला रखरखीत ऊन होतं, दुपारची वेळ होती, अशा वेळेला प्रेशर चेंजेस हवेमध्ये बरेचदा होत असतात. तुम्हाला जास्त त्याची माहिती असेल, तुम्हाला इतक्या वर्षांचा अनुभव आहे, तर त्याचा परिणाम काही होत असतो का अशा वेळेला?
आता कसं आहे की समजा प्रेशर, टेम्परेचर म्हणजे तापमान या दोघांचा परिणाम विमानाच्या परफॉर्मन्सवर होत असतो.
हम्म.
पण तो कसं एक डेन्सिटी ऑल्टिट्यूड नावाचा एक टर्म आहे जो एव्हिएशनमध्ये वापरतात.
हम्म. हम्म.
तर ही डेन्सिटी ऑल्टिट्यूड जितकी जास्त तितकं विमानाच्या टेक ऑफ लँडिंगवर त्याचा परिणाम जास्त होतो. म्हणजे डेन्सिटी ऑल्टिट्यूड जास्त असली तर टेक ऑफ करायला त्याला जास्त वेळ किंवा रनवे लेंथ लागते.
बर. हम्म. हम्म.
तापमान जास्त असलं तर ते त्याला तसंच जास्त वेळ लागते.
हम्म.
परंतु ह्या सगळ्या ज्या विमानाच्या परफॉर्मन्स मॅन्युअलमध्ये ज्या दिलेल्या असतात की किती रेंजमध्ये, किती टेम्परेचर, किती डेन्सिटी ऑल्टिट्यूडमध्ये तुमचं परफॉर्मन्स आहे, त्याच्यासाठी किती वजन तुमचं असायला पाहिजे विमानाचं, जास्तीत जास्त वजन, हे सगळं दिलेलं असतं.
हम्म. हम्म.
आणि ते सगळं चेक करून कॅल्क्युलेट करूनच मग काय म्हणतात ते विमान टेक ऑफ करतात. जर त्याच्या कुठलीही पॅरामीटर जर बाहेर असेल मॅन्युअलमध्ये दिलेल्या पॅरामीटरपेक्षा तर मग त्यांना इधर वजन कमी करावं लागेल किंवा थांबावं लागेल, टेक ऑफला उशीर करावं लागेल टेम्परेचर कमी झालं तर.
हम्म. हम्म.
तर या केसमध्ये जो अहमदाबादचा जो नॉर्मल आत्ता या सीझनमधलं टेम्परेचर आहे त्याच्यात विमानं टेक ऑफ लँडिंग करत असतात.
हम्म. हो.
त्याच्यामुळे ही शक्यता थोडी कमी आहे की ते वजन बिजन त्याचं आउट ऑफ लिमिट असेल, ही शक्यता मला तरी कमी वाटते या क्षणी तरी.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला हे विमान अशा पद्धतीने टेक ऑफ करतं, अगदी 5 ते 7 मिनिटं आहे टेक ऑफ केल्यापासून ते क्रॅश होईपर्यंत हा जो काळ आहे, असे ज्या वेळेला एरर्स येतात, म्हणजे टेक ऑफ करायच्या आधी बरेचदा ते विमानाची टॅक्सिंग होत असते, ते स्वतःची पोझिशन घेतं रनवेच्या समोर आणि याच्यामध्ये साधारण 10-15 मिनिटं जात असतात. अशा ह्या काळामध्ये टॅक्सिंगच्या वेळेला आणि त्याची पोझिशन टेक ऑफसाठी घ्यायच्या वेळेला असे एरर्स जर काही असले जे चेक्समध्ये येणार नाहीत तर ते दिसायचे चान्सेस किती असतात?
आता ह्या सगळ्या एअरबस 380मध्ये किंवा एअरबस हे जे आपलं ड्रीम लायनर 78, बोईंग 787 हे सगळे खूप आधुनिक विमान आहेत.
हम्म
त्याच्यात कम्प्युटर बेस्ड सिस्टम्स आहेत, त्याच्यात फॉल्ट जे काय काही दोष असेल तो येतो आणि तो तुम्हाला कम्प्युटर सांगतो सुद्धा की त्याचं काय काय पुढचे चेक्स करायचे आहेत, की ज्याच्यानी कळतं की तो जो प्रॉब्लेम आहे तो त्याचं तो मिटला आहे की नाही.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे समजा टॅक्सीच्या वेळा काही वॉर्निंग आलं, एरर वॉर्निंग आलं, तर चेकलिस्टप्रमाणे पायलट बघेल की काय काय त्याचे ॲक्शन्स आहेत, ते कोरिलेट करतात.
हम्म
पायलट आणि को पायलट हे दोघेही एकमेकांना कोरिलेट करतात की त्यांच्या इंडिकेशन्समध्ये काय येत आहे.
हो. हम्म
आणि जर तो वॉर्निंग गेलं तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मग ते जाता येतं. कधी कधी स्पुरियस म्हणजे खोटे वॉर्निंगसुद्धा येऊ शकतात कधी कधी, परंतु जर ते वॉर्निंग तसंच राहिलं, टिकलं, तर मग त्यांना परत यावं लागतं.
हम्म बर.
मग जास्त डिटेलमध्ये त्याचे चेक्स होतात आणि मग त्याच्यानंतर रेक्टिफाय झाल्यावर मग विमान टेक ऑफ करतं.
ज्या मॅग्निट्यूडचा हा अपघात आहे, जेवढा मोठा स्फोट झालेला आहे, एक तरी पॅसेंजर किंवा आजूबाजूचे कुणी वाचलं असेल अशी अपेक्षा आपण या क्षणाला करू शकतो का?
मी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त जे प्रवासी होते ते वाचतील. आत्ता या क्षणी ह्याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही, फक्त ईश्वराला, देवाला प्रार्थना करू शकतो की जास्तीत जास्त लोक वाचावे, एवढंच करू शकतो आत्ता या क्षणी.
बर. बिल्डिंगचे आपण ही इथली जर दृश्य बघितली तर त्या विमानाची जी टेल आहे ती त्या इमारतीच्या छतावरती अडकून पडलेली आहे. ते विमान मध्ये तुटलंय आणि त्याचा उर्वरित भाग हा खाली छिन्न विछिन्न होऊन कोसळलेला आहे. विमानाचा जो फ्युजलाज असतो, त्याची बॉडी असते, त्या बॉडीमध्ये काही इश्यूज असले तर त्यामुळे असे प्रश्न, असे तांत्रिक एरर्स येऊ शकतात का, ज्यामुळे इतका मोठा अपघात होऊ शकतो का?
आता फ्युजलाजमध्ये बेसिकली कसं असतं की फ्युजलाजमध्ये काही क्रॅक वगैरे असला तर, पण इन that केस तर ज्या रीतीने हा जो व्हिडिओ म्हणजे जो समोर आलेला आहे त्याच्यावरनं असं वाटत नाही की फ्युजलाजमध्ये काही क्रॅक किंवा काही आलं असणार.
बर बर
ह्याच्यात म्हणजे आणि मी हे म्हणजे माझं वाक्य क्वालिफाय करतो की जे जे दृश्य दिसत आहेत, जो व्हिडिओ आहे त्याच्यावरनं तरी असं वाटतं की त्याला काहीतरी लॉस ऑफ पॉवर झाला असावा. तर ते कशामुळे ते जरा आत्ता या क्षणी सांगणं अवघड आहे, पण काही काही कारणं जी असू शकतात ती मी मगाशी जे सांगितली त्यापैकी काही असू शकेल.
बर. लॉस ऑफ पॉवर म्हणजे ॲब्सोल्युटली त्या विमानाला हवरिंग करण्यासाठी सुद्धा काहीच उरलं नसावं.
कारण आता कसं आहे की हा इम्पॅक्ट जो झालेला आहे, नाही कसं आहे माहिती आहे का, जसं मी म्हणालो की टेक ऑफच्या वेळा एका विमानाला सर्वात जास्त पॉवर लागतं ते टेक ऑफच्या वेळा,
हो.
आणि त्या क्षणी जर लॉस ऑफ पॉवर झाला तर तो खूप खूप क्रिटिकल होतो, कारण उंची नसते.
हम्म.
आता समजा एखादं इंजिन जरी फेल झालं आणि ते 10,000 फुटावर झालं तर कसं आहे की त्या पायलटला वेळ असतो त्याचे ॲक्शन्स घ्यायला, ते इंजिन परत रिलाईट ज्याला म्हणतात, म्हणजे परत ते सुरू करायचा त्याला त्याच्यासाठी वेळ असतो.
हम्म. हम्म.
या क्षणी तो वेळ नसतो, त्याची पॉवर रिक्वायरमेंट हाय खूप जास्त असते आणि ते क्रिटिकल स्टेजला असतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय आहे की जसं मी म्हणलो काही सेकंद असतात पायलटकडे, अशा वेळा काही एमर्जन्सी झाली, आपत्कालीन स्थिती आली तर फक्त काही सेकंद असतात त्याच्यात.
हम्म. हम्म.
आता ते किती एमर्जन्सी, त्याचं डिग्री ऑफ एमर्जन्सी काय आहे त्याच्यावर सगळं अवलंबून असतं की कसं किती वेळ मिळतोय, काय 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 होऊ शकतं त्याचं.
हम्म. हम्म. पण म्हणजे लॉस ऑफ पॉवर जर त्याची झाली असेल तर, हां बोला सर, मुद्दा पूर्ण करा.
या ह्याच्यात उंची, हां नाही, सी लॉस ऑफ पॉवर हा सुद्धा मी म्हणजे I will qualify की त्या व्हिडिओवरनं असं वाटतं की ते खाली खाली जाते म्हणजे लॉस ऑफ. आता आपल्याला आवाज त्याचा काय, इंजिनचा आवाज गेला होता का नाही हे काही आपल्याला माहिती नाही आहे आणि अजून कळलेलं नाही आहे.
हो हो हो.
पण ज्या अर्थी ते असं ज्या ज्या वेनी ते खाली जात होतं त्यावर असं अंदाज आहे माझा की ते लॉस ऑफ पॉवर, काहीतरी लॉस ऑफ पॉवर झाला असावा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जरी engine fail झालं नसेल तरी काहीतरी लॉस ऑफ पॉवर आहे त्याच्यात काहीतरी.
loss of power sir तुम्ही म्हणताय, याचा अर्थ ज्या वेळेला ते टेक ऑफ घेत असतं त्यावेळेला पूर्ण ताकद लागलेली असते त्याला जमिनीपासून वरती लिफ्ट करण्यासाठी, आणि जर लॉस ऑफ पॉवर झाला असेल तर आपण एखाद्या गुलेलने एखादा दगड जसा सोडतो की पॅराबॉलिक मोशननी जो जाऊन एखाद्या ठिकाणी पडतो, तसं काहीसं या विमानासोबत झालं असेल जर लॉस ऑफ पॉवर असेल तर.
लॉस ऑफ पॉवर म्हणजे आता मी असं करतो की समजा एका इंजिन जे पॉवर डेव्हलप करतं, समजा 100 किलो न्यूटन असेल, आता त्याला तितकं पॉवर लागत असेल टेक ऑफ करून नॉर्मल त्याच्या सर्वसाधारण
हम्म.
म्हणजे उंची घ्यायला, चढायला, तर त्याच्यात समजा 90 जरी झालं तर it is called loss of power. आता हे कम्प्लीट लॉस ऑफ पॉवर म्हणून मी हा शब्द वापरला नाही.
बर
कम्प्लीट लॉस ऑफ पॉवर म्हणजे पूर्ण इंजिनचा पॉवर गेलेला आहे.
बर.
तर ते आपल्याला माहिती नाही आहे, कारण आता त्याच्यात इंजिनचा आवाज कमी झालाय का नाही हे सगळं काही माहिती नाही. आणि जसं मी म्हणलं, CVR आणि FDRचं ॲनालिसिस झाल्यावर कळेल, कारण त्याच्यात सगळे पॅरामीटर्सची नोंदणी होती, त्याच्यामुळे आपल्याला कळतं की या इंजिननी पॉवर कमी झालं का डेव्हलप.
हम्म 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 हम्म
आणि हे लॉस ऑफ पॉवर कशामुळे होऊ शकतं? पक्षी जरी आत गेलं तरी लॉस ऑफ पॉवर होऊ शकतं इंजिनमध्ये.
हो.
नंतर समजा काही टेक्निकल मॅलफंक्शन झालं, ते मी जसं म्हणलं हवा आणि इंधनचं रेशिओ जो असतो त्याच्यात काही बिघाड झाला तरी थोडं लॉस ऑफ पॉवर होऊ शकतं, कारण कॉम्प्रेसर स्टॉल झाला किंवा कॉम्प्रेसर सर्ज झाला तर लॉस ऑफ पॉवर होऊ शकतो.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे हे एक कारण असू शकेल.
पुरोहित सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही या सगळ्या गोष्टीचं इतकं सुंदर विश्लेषण केलं. ज्या ज्या काही शक्यता समोर येत आहेत त्या अनुषंगाने कदाचित रुमर्स उठू शकतात, कदाचित काही कॉन्स्पिरसी थिअरीज मांडल्या जाऊ शकतात, मात्र तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने मला वाटतं बराचसा संशयाचा धूर काही असेल तो थोडासा बाजूला सारण्यासाठी मदत झालेली आहे. खूप धन्यवाद तुम्ही Pudhari Newsला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.